नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन भूकंप. शिंदेंनी घेतला मोठा तडकाफडकी निर्णय. तर कोणत्याही बातमी बघूया. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या वेगवान घडामोडी सुरू आहे. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर एक मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल 9 जुलै 2025 रोजी दिल्ली दौरा केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या दौऱ्यात त्यांनी भाजपच्या काही बड्या केंद्रीय नेत्यांची भेट घेतल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची भेट घेतली. ही भेट गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सदिच्छा भेट असल्याचे बोलले जात असले तरी मात्र अद्याप याला कोणताही अधिकृत दुजोरा दिलेला नाही. अशा उच्चस्तरीय भेटीसाठी नेहमीच राजकीय वर्तुळात चर्चेला मोठा विषय ठरत असतात. त्यात सध्या राज्यात महत्त्वाच्या राजकीय घडामोडी सुरू आहेत. त्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व प्राप्त झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ सुरू आहे. महाविकास आघाडीतील कुरबुरी, आगामी निवडणुका, ठाकरे बंधू आणि विविध पक्षांमधील अंतर्गत मतभेद अशा अनेक गोष्टींमुळे राजकीय परिस्थिती सतत बदलत असते. एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यात या सर्व राजकीय घडामोडींवर चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. सूत्रांच्या मते एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातील सद्यस्थितीबद्दल आपले मत आणि भूमिका केंद्रीय नेत्यांसमोर मांडली आहे. या भेटीमागील नेमका उद्देश काय होता आणि कोणत्या विषयांवर सविस्तर चर्चा झाली हे अद्याप स्पष्ट कळलेले नाही. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदेंच्या या भेटीला चर्चा होताना दिसत आहे. एकनाथ शिंदेंच्या दिल्ली भेटीचे आणि केंद्रीय नेत्यांशी झालेल्या चर्चेचे भविष्यात काय राजकीय पडसाद उमटतात हे पाहणे जिकिरीचे ठरेल.